तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. खूप ट्रेंडी अशी ही डिझाईन आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजवर ही बनवू शकतात. लग्नसराईमध्ये तर खूप छान दिसते ही. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मेन फॅब्रिक आणि बॅक पार्ट दोन्हीही कट करून ठेवलेले आहेत. तर आता मी इथे तुम्हाला याचं माप सांगते. तर इथे बघा, याची तयार उंची ही 12.5 इंच आहे. तर 13.5 इंचावर मी मार्किंग केलेलं होतं. त्यानंतर याची घडी इथे आहे, तर 9.5ची ही घडी आहे, म्हणजे 32 इंचासाठी ही डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर छातीचा चौथा प्लस 1.5 इंच असं मी 9.5ची घडी घेतली आहे. इथे मी 5 इंचाचं शोल्डर घेतलेला आहे. 5.5 इंच मी इथे मुंडाखोली घेतलेली आहे. वरच्या बाजूला 2.25 इंच गळा रुंदी आहे. तर इथे बघा, गळ्यासाठी मी 10.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तयार हा गळा आपला 10 इंचाचा असणार आहे. त्यानंतर इथे खालच्या बाजूला आधी 2.25 इंचावर मार्किंग करून असा चौकोन आखलेला आहे. त्यानंतर बघा, इथे आपल्याला बंद बाजूपासून 4.5 इंचावर मी मार्किंग करून या पद्धतीने देखील त्रिकोणी आखून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूला बघा, इथे आपल्याला 3 इंचावर मार्किंग करून मी इथे देखील चौकोन आखला आहे आणि गोल आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे खालच्या बाजूला इथे पहा, मी 1 इंचावर मार्किंग केलेलं आहे, म्हणजे जिथे गोल गळ्याला आकार दिला आहे तिथून. आणि त्यानंतर इथे मी आता पाहिजे तसा आकार तुम्ही देऊ शकता. तर मी या पद्धतीने असा आकार देऊन घेणार आहे. इथे तुम्ही कुठलाही आकार देऊ शकतात. तर बोटनेक ब्लाऊज ची ही डिझाईन आहे, बॅकनेक डिझाईन. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी हा आकार देऊन घेतलेला आहे. तर आतल्या बाजूने जो दिला आहे तर तो थोडा माझ्याने चुकला होता. तर आता बाहेरच्या बाजूने थोडी गोलाई मी जास्त वाढवलेली आहे. तर आता बघा, इथे हे मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला अजून कट करायचं नाही हे मार्किंग केलेलं. तर अशा पद्धतीने मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड तो करून घेतलेला आहे आणि बरोबर ह्या अस्तरच्या पार्टवर या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला हा जो कॅनव्हास पेपर आहे तर अशा पद्धतीने हळूच आपल्याला तो उलगडून घ्यायचा आहे आणि त्याच्या ह्या ज्या इकडची बाजू अस्तरच्या पार्टवर आहे तर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण अस्तरच्या पार्टवर जी मार्किंग केली आहे डिझाईनसाठी तर तीच आपल्याला करून घ्यायची आहे. तर सेम मार्किंग मी इथे करून घेणार आहे. आता बघा, इथे वरची जी मार्किंग आहे तर ती माझ्याने चुकली होती, तर ती मी इथे करणार नाही.
तर या पद्धतीने मी ते मार्किंग करून घेणार आहे. तुम्ही स्केच पेनच्या साहाय्यानेच हे करा किंवा डार्क पेन असेल त्याच्याने करा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या बाजूवर जो कॅनव्हास पेपर आहे त्याच्या दुसऱ्या बाजूवर देखील व्यवस्थित मार्किंग करता येईल. तर आता हे बघा, इथे ही मार्किंग झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला देखील मी ती सेम मार्किंग करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना प्रॉब्लेम होत नाही. तर इथे मार्किंग झाल्यानंतर बाहेरच्या बाजूला 0.75 इंच अंतर सोडून मी एक्स्ट्रा घेणार आहे आणि मार्किंग करून घेणार आहे. नंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, ही मार्किंग झाल्यानंतर आता बघा बाहेरच्या बाजूला जे आहे तर ते आपल्याला अजून कट करायचं नाही. या पद्धतीने मी दुसरा एक कपडा घेतलेला आहे अस्तरचा. तर आता आपल्याला हे जे आपण डिझाईनसाठी मार्किंग केलेलं आहे तर तो कॅनव्हास पेपर आता यावर मला ठेवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीचं ज्या कलरचं तुमचा ब्लाऊज असेल तसाच कपडा तुम्ही घ्यायचा आहे. तर आता हे जे मार्किंग केलेलं आहे तर दोन्ही बाजूला व्यवस्थित मी डार्क केलेला आहे. आता या कपड्यावर ठेवून आपल्याला ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही डायरेक्ट देखील स्टिच करू शकतात किंवा मग तुम्ही सेंटरला पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे सरकत नाही पिना लावून झाल्यानंतर. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी या पिना लावून घेतलेल्या आहेत. आता आतली जी आपली मार्किंग आहे डिझाईनसाठी तर त्यावर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर तिथे मी आता हे स्टिच करून घेणार आहे. त्यानंतर इथे बाहेरच्या बाजूला देखील स्टिच करून घ्यायचं आहे. आधी आपण पिना काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे बाहेरच्या बाजूला देखील स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे. तर जो आहे तो एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि इथे बाहेरच्या बाजूला शिलाई टाकून झाल्यानंतर मग आपल्याला मी तुम्हाला दाखवते पुढे पट्टी आपल्याला एक फोल्ड करावी लागते. इथे 0.25 इंच कपडा एक्स्ट्रा ठेवून मग तुम्ही कट केला एक्स्ट्राचा कपडा तरी चालेल किंवा आहे मग त्या मार्किंगवर कट केलं तरी देखील चालेल. संपूर्ण बाजूचा कपडा मी इथे कट करून घेणार आहे. आणि जर का तुमचा कपडा बारीक असेल तर तो तुम्ही हळुवारपणे कट करायचा आहे. आता इथे बघा छोटे छोटे कट्स आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे, कारण बाहेरच्या बाजूला आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे. तर इथे कट्स लावून झाल्यानंतर बघा या पद्धतीने 0.25 इंच कपडा अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक त्यावर दापटीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकतात. आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, ते अजून कट करायचं नाही. तर आता फक्त वरच्या बाजूचा जो गोल आकार दिलेला आहे आपण, तर तो गोल आकार आपल्याला कट करायचा आहे. खालची जी मार्किंग आहे तिथे आपल्याला कट करायचं नाही.
इथे या पद्धतीने इथे तुम्ही चौकोनी आकार देऊ शकतात किंवा तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकतात. म्हणजे कस्टमरचं ज्या पद्धतीची डिमांड असेल त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करायचं असतं. आता हे बघा, ही मार्किंग आपल्याला कट करायची नाही. आता नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेत असतो तर त्याच पद्धतीने आपल्याला हे आता जोडून घ्यायचं आहे. तर आधी व्यवस्थित असं मेन फॅब्रिकवर अस्तरचा कपडा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला एक शिलाई टाकायची आहे. तर इथे बघा मी ती टाकून घेणार आहे आणि नंतर मग शिलाई टाकून झाल्यानंतर बघा वरच्या बाजूला जेव्हा तुम्ही गळ्याला शिलाई टाकता त्यावेळेला अशा पद्धतीने पिना लावून घ्यायचे आहेत. आता हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो कट करायचा आहे. इथे देखील तुम्ही सांभाळून कट करायचा आहे. आता त्यानंतर इथे छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा अस्तरचा पार्ट हा पलटून घेत असतो तर त्यावेळेला गळ्याची फिनिशिंग छान येते. आता या पद्धतीने कट्स लावून झाल्यानंतर हा कपडा असा पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग पलटून झाल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आधी मी गळ्याच्या अवतीभोवती एक दाब शिलाई देऊन घेणार आहे. आधी व्यवस्थित असा आपल्याला कपडा करून घ्यायचा आहे. तर आता बघा इथे माझी गळ्याच्या अवतीभोवती आणि खाली एक शिलाई देऊन झालेली आहे. आता आजूबाजूला देखील शिलाई टाकून एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे, तर तो देखील मी इथे कट करून घेतलेला आहे. आता इथे बघा एक सेंटरला आपल्याला आधी शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपण जी डिझाईन कट केलेली आहे तर ती स्टिच करताना आपल्याला व्यवस्थित ती सेंटरलाच आपली जोडली जाते. तर आता ही जी डिझाईन आहे त्याचा देखील सेंटर तुम्ही काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून त्यावर चॉकने तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग करताना छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर अगदी फिनिशिंगसह तुमचं मग ती ब्लाऊज डिझाईन असो किंवा स्लीव्ज डिझाईन असो व्यवस्थित अशी फिनिशिंगसह स्टिच केली जाते. आणि मग तुम्ही जर का अशा पद्धतीने फिनिशिंगसह ब्लाऊज स्टिच करत राहिलात तर तुमच्याकडे भरपूर कस्टमर्स येतात मग ब्लाऊज शिवायला. तर आता बघा अशा पद्धतीने मार्किंग केल्यावर बरोबर सेंटरला आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे. तर ते ठेवून घ्यायच्या आधी बघा इथे बघा आपण हे जे मार्किंग केलेलं होतं डिझाईनसाठी तर तेच सेम मार्किंग या बाजूला देखील आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला हा आकार जोडला जाईल. आता बघा हे दोन्हीही जे आपले मार्किंग केलेलं आहे तर ते व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि इथे देखील तुम्ही आता पिना लावून घ्यायचे आहेत किंवा सेंटरला एक स्टिच तुम्ही करू शकतात, पण मी इथे पिना लावून घेणार आहे, म्हणजे आपला हा आकार इकडे तिकडे सरकणार नाही आणि बरोबर मध्यभागी जोडला जाऊन फिनिशिंग छान येईल मग. तर इथे मी आता पिना लावणार आहे. बरोबर सेंटरलाच पिन लागते आहे की नाही ते व्यवस्थित तुम्ही खालच्या बाजूला जो बॅक पार्ट आहे तिथे चेक करायचा आहे. तर इथे आता ह्या पिना लावून झाल्यानंतर मग आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर हे बघा, इथे आता या पिना लावून झाल्यानंतर आपली जी आतली मार्किंग आहे तर तिथे आपल्याला एक शिलाई टाकायची आहे, तर ती मी आता इथे टाकून घेणार आहे. आता पिना काढून घ्यायच्या आहेत आणि आतला जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, पाव इंच अंतर सोडून मग आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे, तर तो मी इथे कट करून घेणार आहे.
माहिती का? ते बघ गेम असतात ते ब्लडी मेरी चारी चारी.
तर अशा पद्धतीने कुठल्या तरी एका ठिकाणी एक आपण कट लावायचा आहे आणि नंतर बाकीचा पार्ट आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे.
तर ते दीदीन त्यांच्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये खेळत होते रात्री मुलं. मग त्याने ते झोपले होते, मुलं खेळत होते.
तर या पद्धतीने मी संपूर्ण हे कट करून घेणार आहे. तर हे बघा, हा आतला भाग कट करून झाल्यानंतर आता इथे आपल्याला छोटे छोटे कट्स इथे लावायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग छान येते मग आपल्या या डिझाईनला. कुठल्याही पद्धतीचा तुम्ही गळ्याचं मार्किंग असो किंवा डिझाईनचं मार्किंग असो, अशा पद्धतीने जर कट्स लावले तर खूप छान फिनिशिंग येते मग. तर हे बघा, अशा पद्धतीने ही पट्टी आपल्याला आता दुमडून घ्यायची आहे, म्हणजे आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला एक दाब शिलाई आता टाकून घ्यायची आहे, तर ती मी इथे टाकून घेणार आहे. तर हे बघा, छान असा आपला हा आकार तयार झालेला आहे. आता इथे बघा, इथे सेंटरला आता कट करायचं आहे. आता इथे कट करून झाल्यानंतर आता इथे आपल्याला दोरी लावायची आहे. तर त्यासाठी बघा, मी एक असा छोटा कपडा घेतला आहे, तर 1.5 बाय 1.5चा तो कपडा आहे. या पद्धतीने तो आपल्याला आधी फोल्ड करायचा आहे. तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने तो फोल्ड करणार आहे. तर या पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता दोरी टाकून घ्यायची आहे आणि दोरी टाकून झाल्यानंतर आपण ते इथे जोडणार आहोत. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ती दोरी आतमध्ये टाकून घ्यायची आहे. तर दोन्हीही बाजूला मी अशाच पद्धतीने हे जोडून घेणार आहे. आता हे आहे तर आपल्याला बॅक पार्टच्या दोन्हीही बाजूला ते व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आधी आपल्याला एक स्टिच इथे पुढच्या टोकाजवळ एक शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे तिथे पॅक करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्टवर आधी मी ते पॅक करणार आहे आणि नंतर मग ते जोडणार आहे.
या पद्धतीने तुम्ही नेहमी दोरी ज्या वेळेला ब्लाऊजला हे जोडत असतात तर याच पद्धतीने तुम्ही जोडायची आहे, म्हणजे दोरीचे जे धागे असतात ते निघत नाही आणि पटकन ती ब्लाऊजपासून म्हणजे फाटत नाही ती आणि निघत नाही. आता इथे बघा हे जे दोन्ही पार्ट आहेत तर तिथे ते आपल्याला व्यवस्थित असे जोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने पाव इंच कपडा फोल्ड करायचा आहे आणि ते याच्यावर आपल्याला जोडायचे आहेत. इथे मी दोरीला लटकन देखील बनवून घेणार आहे, नंतर ते तुम्हाला दाखवेल. फॅब्रिक लटकन मी ते बनवणार आहे. दोन्ही बाजूला हे जोडून झालेलं आहे. आता इथे लटकन मी नंतर बनवणार आहे. आता हे झाल्यानंतर अशा पद्धतीने मी पोटली बटन आहेत तर ते मी इथे लावून घेणार आहे. तर एक एक बोटाचं अंतर राहील एवढं आपण मार्किंग करायचं आहे. त्यानंतर हे जे आहेत पोटली बटन मी ते इथे खालच्या बाजूला जो गोल आकार आहे तर तिथे लावणार आहे. तर या बाजूने मी आधी लावून बघते, नंतर मग दुसऱ्या बाजूने सुरुवात करणार आहे. म्हणजे छान असे हे आपले बटन मग नंतर जोडले जातात. हे पोटली बटन देखील मी घरीच बनवलेले आहेत. हे बघा छान असं हे जोडले गेले आहेत, छान दिसते आपली डिझाईन. तर आता त्यानंतर इथे सेंटरला आहे तर सेंटरचं एक बटन मी ते काढून घेतलं आहे आणि नंतर इथे देखील सेंटरला एक कट करायचा आहे, कारण इथे हुक लावायचे आहेत. तुम्ही हे आधी कट करून देखील तुम्ही इथे हुक I पट्टी लावू शकतात आणि अशा पद्धतीने बॅक पार्ट तयार झाल्यानंतर देखील तुम्ही लावू शकतात. आता नेहमी आपण ब्लाऊजला ज्याप्रमाणे हुक I पट्टी लावतो त्याचप्रमाणे इथे लावून घ्यायची आहे. तर इथे बघा हुक आणि आय पट्टी माझी लावून झालेली आहे. आता इथे बघा आपल्याला मागचे टक्स देखील मी इथे टाकून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीची ही मॅचिंग लेस आहे, म्हणजे साडी ही नेटची आहे, त्यामध्ये पिंक कलरची फुलं आहेत, तर ते मी इथे त्याच पद्धतीची लेस लावून घेणार आहे. दोन्ही पार्टवर मी ती लावणार आहे. छान दिसते. फक्त एक लेअर मी इथे लावणार आहे. तर हे बघा छान अशी डिझाईन तयार झाली आहे. मागच्या बाजूला मी ते हुक देखील लावून घेतलेले आहेत. तर बघा छान अशी आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. तर डिझाईन कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.